शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज एक मे महाराष्ट्र दिन. माझ्या वतीने, आपल्या चॅनलच्या वतीनं आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला शेतकरी मित्रांनो, कापसाची बातमी सांगण्यापूर्वी दहावी बारावीच्या निकालासंदर्भात बातमी सांगतो, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या परीने दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना ही माहिती द्यावी. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांनी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेत वेळेत तपासून पूर्ण केले आहे. आता निकाल छपाई सुरू झाली असून तेरा मे रोजी इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होईल, तर दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल पंधरा किंवा सोळा मे रोजी जाहीर होईल, अशी माहिती बोर्डातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. त्याची अधिकृत घोषणा शिक्षण मंत्री करतील असे अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. यंदा पहिल्यांदा इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा दरवर्षीपेक्षा दहा दिवस अगोदर सुरू झाली होती. अकरा फेब्रुवारी ते अकरा मार्च या काळात बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडली, तर दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या काळात बोर्डाने घेतली. परीक्षेनंतर बोर्डाने ठरवून दिलेल्या निश्चित वेळेत सर्व शिक्षकांनी उत्तरपत्रिकाची तपासणी केली. मित्रांनो, चालू आठवड्यात ही प्रक्रिया पूर्ण होऊन गुणपत्रिकाची छपाई सुरू होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बोर्डाचा निकाल अकरा मेपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर तेरा किंवा चौदा मे रोजी बारावीचा तर दहावीचा निकाल सोळा मे पूर्वी जाहीर होईल. विद्यार्थ्यांना घरबसल्या निकाल पाहता येणार असून त्या संदर्भातील वेबसाईट पुढील आठवड्यात बोर्डाकडून दिले जाणार आहे. निकालानंतर त्यांना पुढील प्रवेशाचे अचूक नियोजन करणे सोयीचे ठरणार आहे. मित्रांनो, पुढील आठवड्यात स्वतः शिक्षण मंत्रीच या सगळ्या गोष्टीची अधिकृत घोषणा करण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी दहावी आणि बारावीच्या सर्वांसाठी माहिती दिली, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोच करा. आता वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार आठशे पंच्याण्णव रुपयाचा सध्या दर चालू आहे. मित्रांनो, परभणी या ठिकाणी अकराशे क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला सध्या जास्तीत जास्त सात हजार नऊशे वीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर एकशे एकाहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नास रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर समुद्रपूर एकशे एकोणसत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार आठशे पन्नास रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार धारूर बीड जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नास रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती विनायक कॉटेक्स प्रायव्हेट सेलू परभणी सात हजार पाचशे एकवीस रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आज महाराष्ट्र दिन शासकीय सुट्टी असल्याने कापूस लिलाव खरेदी बंद आहे. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब.